नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण यू जी सी से जी एक्झाम आहे नीटची, तर त्याच्या संदर्भातला आलेलं जे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीचा अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे N T examination calendar for upcoming exam. U G C NET G exam आहे, तर त्याची डेट जी आहे तर ती डिक्लेअर झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, यू जी सी ची जी एक्झाम डेट आहे तर ती कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे आणि त्याच्या संदर्भातले आलेले हे डेट आहे. तर तुम्ही बघू शकता, एन सी ई टी दोन हजार चोवीस दहा जुलै दोन हजार चोवीसला असेल. C S I R U G C NET पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला असेल आणि U G C NET जून दोन हजार चोवीस सायकल बिटवीन एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अँड चार सप्टेंबर दोन हजार चोवीसला कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम असेल. तर त्याच्या संदर्भातलं हे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.